N D A ही परीक्षा इतर परीक्षांपेक्षा वेगळी आहे का आणि असली तर कशा पद्धतीने वेगळी आहे?
खरंच मुळात N D A परीक्षा खूप वेगळी आहे. army, नेव्ही, एअरफोर्समध्ये आपल्याला जाण्याचे विविध मार्ग बघायला मिळतात, पण जेव्हा ऑफिसर पदाचा आपण विचार करतो किंवा मोठ्या पदापर्यंत जायचं आहे, army मध्ये असेल, नेव्हीमध्ये असेल, एअरफोर्समध्ये, तर या परीक्षेला विशेष असं महत्त्व आहे. सर्वात कमी वयामध्ये अधिकारी बनण्याचं स्वप्न बघणाऱ्यांसाठीची ही परीक्षा यू पी एस सी माध्यमातून मोठ्या लेवलची कमी वयात दिल्या जाणारी ही परीक्षा. त्यानंतर army, नेव्ही, एअरफोर्स म्हणजे सैन्य दलातल्या तिन्हीपैकी तिन्ही दलामध्ये मुकुटस्थानी असणारे वरिष्ठ अधिकारी या परीक्षेतून घडतात, म्हणून या परीक्षेला विशेष असं अग्रगण्य महत्त्व आहे. त्यानंतर आपण बघतो की यू पी एस सी असेल किंवा एम पी एस सी असेल, या परीक्षा ग्रॅज्युएशन बेसवरती असतात, म्हणजे किमान बावीस वर्षांनंतरच आपल्याला त्या परीक्षा देता येतात. या परीक्षेला सुरुवात साडेसोळा ते साडे एकोणावीस या वयाच्या कालावधीतील मुले देऊ शकतात, कमी वयाची मुलं देऊ शकतात आणि डायरेक्टली आपण ऑफिसर बनू शकतो. त्यामुळे या परीक्षेला आपण वेगळं असं महत्त्व त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आपण बघतो की नीट असेल, I I T असेल, या माध्यमातून जाणारे विद्यार्थी यांना लागणारा कालावधी आपण जर लक्षात घेतला तर तो जास्तीचा असतो. त्या ठिकाणी नोकरी लागण्यासाठीचं वयही त्या ठिकाणी जास्त येतं. या वयामध्ये हे विद्यार्थी N D एच्या माध्यमातून नक्कीच मोठ्या पदाची परीक्षा देऊ शकतात. आणि जर कदाचित आपल्याला काही प्रश्न येतात की निकाल खूप कमी असतो, हो, मुळात निकाल N D A परीक्षेचा कमी असतो, पण N D एची परीक्षा देणारे विद्यार्थी नक्कीच ती परीक्षा जर त्या ठिकाणी काढू शकले नाही तर त्या माध्यमातून नेव्हीमध्ये एस ग्रुप असेल, वाय म्हणजे एअरफोर्समध्ये एस ग्रुप, वाय ग्रुप, नेव्हीमध्ये M R, S S R यासारखे असंख्य पदं असतात, तिथे सहज पोचतात. आणि मला आलेला एक छानसा अनुभव सांगेल की N D एच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक जण आपलं मोठं स्वप्न पूर्ण करतात आणि बाकी विद्यार्थी देखील नेव्हीमध्ये आत्ताच त्या ठिकाणी निकाल लागला, त्यात तीनशे पाच विद्यार्थी त्या ठिकाणी आमच्या माध्यमातून नेव्हीमध्ये जॉईन झालेत. मग यामध्ये मुलींचं प्रमाणही तेवढ्याच मोठ्या प्रमाणावरती होतं. हे विद्यार्थी कुठेही कमी पडत नाहीत.